नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच मार्गशिर्ष महिना हा सुरू होणार आहे आणि मार्गशिर्ष महिना हा देखील श्रावण महिन्या इतकाच अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर या मार्गशिर्ष महिन्यामध्ये देखील आपल्याला काही नियम पाळायचे आहे, काही गोष्टींचे पालन करायचे आहे. तर या महिन्यामध्ये आपण कोणते नियम पाळावे, त्यासोबतच आपण काय करावे आणि काय करू नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशिर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि यावर्षी मार्गशिर्ष महिना हा 21 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, तर तो 18 डिसेंबरपर्यंत असणार आहे. आणि मार्गशिर्ष महिन्यामध्ये यावर्षी 4 गुरुवार हे आलेले आहे. हा महिना श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. तर या महिन्यामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा उपासनाही केली जाते आणि या महिन्यातील सर्वात महत्त्वाचा वार म्हणजेच मार्गशिर्ष गुरुवार आहे. आणि तुम्ही मार्गशिर्ष गुरुवार उपवास करणार असाल किंवा नसाल तरीही आपल्याला काही गोष्टींचे पालन हे करायचे आहे, काही नियमांचे पालन हे करायचे आहे. तर बघा, पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आलेला आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आलेला आहे आणि याच दिवशी आपल्याला व्रताची सांगताही करायची आहे, म्हणजेच उद्यापनही करायचे आहे. तर बघा, बऱ्याच घरांमध्ये मार्गशिर्ष गुरुवार नाही केले जात, पण तरीही काही गोष्टी आपल्याला या महिन्यामध्ये पाळायच्या आहेत, काही गोष्टी या टाळायच्या आहेत. तर हा महिना देखील पवित्र, खूप पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही उपवास करा किंवा पूजा करा, उद्यापन मांडणी करा किंवा नका करू, तरीही तुम्हाला सेवा, माता लक्ष्मीची सेवा पूजाही करायची आहे. तसेच काही नियम देखील पाळायचे आहे. तर या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार हा आवर्जून टाळायचा आहे. तर घरामध्ये देखील मांसाहार हा या महिन्यामध्ये करायचा नाही. तर या महिन्यामध्ये बघा, मल्हारी षडरात्र तर ही देखील येत असते, तसेच दत्तजयंती येत असते आणि त्यामुळेच आपण अनेक सेवा देखील करत असतो. त्यामुळे आपल्याला मांसाहार हा आवर्जून टाळायचा आहे. तुम्ही भलेही सेवा किंवा उपवास करत नसाल, मांडणी करत नसाल, तरीही तुम्ही हे नियम आवर्जून पाळायचे आहे. तसेच तुम्ही पारायण करणार असाल तर पर अन्न देखील आपल्याला वर्ज्य करायचे आहे. तसेच गुरुवारी आपल्याला केस धुवावे का, तर बघा, शक्यतो गुरुवारी केस हे धुतले जात नाही, त्यामुळे तुम्ही बुधवारीच केस धुवून घ्यावे. त्यासोबतच गुरुवारी जाळं देखील काढले जात नाही आणि फरशी देखील पुसू नये. तर फक्त तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार असाल तर ती जागा तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता, पण संपूर्ण घर हे पुसू नये किंवा जाळं देखील काढू नये. तुम्ही झाडू मारू शकता घरामध्ये, पण जाळं वगैरे काढू नये. त्यासोबतच गुरुवारच्या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद विवाद किंवा भांडण होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. कुणाचा अपमान करू नये या दिवशी.
फरशी न पुसता तुम्ही घरामध्ये गोमूत्र हे शिंपडू शकता. तसेच तुम्ही मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करा किंवा नका करू तरीही तुम्ही पूजा करू शकता किंवा सेवा देखील करू शकता. तुम्ही मांडणी करा किंवा नका करू तरीही तुम्ही सेवा या करू शकतात. पण मांसाहार हे आपल्याला आवर्जून वर्ज्य करायचं आहे. त्यासोबतच मासिक धर्माचा 5वा दिवस असेल तरीही तुम्ही उपवास आणि पूजाही करू शकता. तसेच या महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये कोणीही, तुमच्या दारामध्ये कोणीही आलं तर त्याला वाईट बोलू नका, त्याचा अपमान करू नका, तर त्याला थोडं का होईना काहीतरी द्या, त्याला तसंच पाठवू नका. अत्यंत महत्त्वाचा हा महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये देखील आपल्याला या काही गोष्टींचे पालन करायचे आहे. कोणाचं मन दुखवायचं नाही. भलेही तुम्ही उपवास करा किंवा नका करू तरीही या गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला कायम मिळेल. तर आवर्जून तुम्ही या मार्गशिर्ष महिन्यामध्ये हे काही अगदी साधे सोपे नियम आहेत तर ते तुम्ही पाळायचे आहे. तसेच या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल किंवा नसाल तरीही आपल्याला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे. तर या गोष्टींचे पालन आवर्जून या महिन्यामध्ये करा.